भेटणाऱ्यांमध्ये प्रामुख्यानं श्रीमंत छत्रपती शाहू महाराज आहेत, इतर काही पक्षाचे प्रमुख लोक आहेत. 8 तारखेला सकाळी उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी त्यांना उपराष्ट्रपती भवनामध्ये आमंत्रित केलं आहे सहकुटुंब ब्रेकफास्टसाठी, तर ते तिकडे जातील आणि पुन्हा त्या दिवशी त्यांच्या काही गाठीभेटी आहेत.
पंतप्रधानांची काही भेट होण्याची शक्यता?
ते काय मुख्यमंत्री नाहीत ना, मुख्यमंत्र्यांनाच भेट मिळत नाही आहे, प्रधानमंत्र्यांना संसदेमध्ये यायला वेळ नाही आहे. देशामध्ये इतक्या घडामोडी घडत आहेत, प्रधानमंत्री सभागृहात यायला तयार नाहीत, बांगलादेश पेटलेला आहे, त्याच्यावेळी प्रधानमंत्र्यांचा वेळ का खायचा? त्यांनी देशासाठी तो वेळ सत्कारणी लावावा. आम्ही
आता सकाळी 10 वाजता सर्वपक्षीय बैठक सरकारनं बोलवलेली आहे बांगलादेश संदर्भात. शेख हसीना अजूनही हिंडन एअरबेसवर आहेत, काय त्याच्याबद्दल सांगा.
असं की त्याच्यावरती सरकारने त्यांची भूमिका स्पष्ट केली पाहिजे. सरकारला विचारल्याशिवाय तर त्यांचा हेलिकॉप्टर त्या एअरबेसवरती उतरू शकलं नाही. शेख मुजीबुर रहमान आणि त्यांच्या कुटुंबियाशी या देशाचे उत्तम संबंध अनेकदा राहिले. इंदिरा गांधींमुळेच पाकिस्तानचे दोन तुकडे झाले. इंदिरा गांधींनी हिंदुस्थानच्या फाळणीचा बदला घेतला आणि पाकिस्तानची फाळणी केली आणि नवीन बांगलादेशची निर्मिती केली. तो बांगलादेश शेख मुजीबुर रहमान यांच्या नेतृत्वाखाली सोपवला, त्यांची हत्या झाली, पण बांगलादेश हा कायम अस्थिरच राहिला. पण शेख हसीना यांच्या बाबतीत इतकंच सांगता येईल, लोकशाहीचा मुखवटा लावून जे कोणी आपल्या देशामध्ये हुकुमशाही आणू इच्छितात, स्वातंत्र्य धोक्यात आणू इच्छितात, ते कोणी असू द्यात, जनता त्यांना माफ करत नाही, जनता रस्त्यावर उतरते. हिंदुस्थानसारखीच परिस्थिती बांगलादेशमध्ये निर्माण झाली होती. तेथे विरोधकांचा आवाज दाबण्यात आला, निवडणुकीत घोटाळे झाले, विरोधकांना तुरुंगात टाकण्यात आलं, विरोधकांच्या हत्या करण्यात आल्या, पार्लमेंटमध्ये त्यांचे अनेक भयंकर कायदे करण्यात आले, जनता महागाई, बेरोजगारी यांच्याशी लढत राहिली आणि शेख हसीना या प्रधानमंत्री म्हणून अपयशी ठरल्या, फक्त आश्वासनं देत राहिल्या.
लोकशाहीची जपमाळ ओढत त्यांनी हुकुमशाही पद्धतीनं देश चालवला, त्याचा काय परिणाम झाला हे भारतातल्या सध्याच्या राज्यकर्त्यांनी त्याचं चिंतन केलं पाहिजे.
साहेब,
राऊत साहेब, एक यामध्ये मुद्दा होता.
उद्धव ठाकरेजींचा दौरा, यामध्ये महाविकास आघाडीची पण बैठक होणार आहे का? सीट शेअरिंगचा फॉर्म्युला पण इथे दिल्लीमध्ये
महाविकास आघाडीतले प्रमुख सगळे नेते उद्धवजींना भेटतील, उद्धवजी त्यांना भेटतील, त्यात माननीय शरद पवार साहेबसुद्धा आहेत. म्हणजे जे प्रमुख नेते महाविकास आघाडीत आहेत त्या सगळ्यांशी त्यांची चर्चा आणि गाठीभेटी आहेत. म्हणजे त्यात congress चे नेते आहेत, माननीय शरद पवार साहेब आहेत, हे तीन प्रमुख पक्ष महाविकास आघाडीत आहेत.
विधानसभा येऊ घातल्या आहेत, त्यावर पण चर्चा केली जाईल.
नक्कीच चर्चा होईल. उद्धवजींचं दिल्लीत येण्याचं प्रयोजन साधारण तेच आहे की पुढील विधानसभा आपल्याला एकत्रितपणे कशा जिंकता येतील आणि जागा वाटपामध्ये कोणतेही भेद मतभेद नसावे, सर्व सुरळीत पार पडावं. त्यासाठी महाविकास आघाडीतलं जे हायकमांड आहे दिल्लीतलं प्रत्येक पक्षाचं, त्यांनी लक्ष ठेवावं.
नाही, प्रारंभिक चर्चा झालेली आहे विधानसभेसंदर्भात, आता निर्णयाकडे येत आहे का दिल्लीमध्ये बैठकीमध्ये?
नक्कीच आम्ही प्राथमिक चर्चा किंवा बैठका महाराष्ट्रात सुरू केलेल्या आहेत, त्याच्याविषयी काही मतभेद असण्याचं कारण नाही. 7 तारखेला एक बैठक आहे, त्याच्यामध्ये म्हणजे उद्या मुंबईत, त्यात आमचे दोन प्रमुख नेते उपस्थित राहतील.
महाविकास आघाडी किंवा महायुतीकडून अजून एकाही उमेदवाराची घोषणा नाही, पण मनसेनं 3 उमेदवारांची घोषणा केली आणि वरळीमधून संदीप देशपांडेंची उमेदवारी दिली.
असं आहे की पक्ष आहे त्यांचा, त्यांचा पक्षानं उमेदवार उभे करावेत, कुठे काय करावे तर त्यांचा प्रश्न आहे ना. या देशात लोकशाही आहे आणि आम्ही ती मानतो, आता लोकसभेला त्यांचा पाठिंबा मोदी शहांना होता महाराष्ट्रद्रोही, आता कोणाला आहे ते पाहावं लागेल.
आज सुप्रीम कोर्टात सुनावणी होते सर, शिवसेना राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरणी.
आम्ही आशावादी आहोत, आम्ही आजच्या दिवशी तरी आशावादी आहोत. आज पक्षप्रमुखांचं आमचं आगमन इथे होत आहे, कोर्टामध्ये सुनावणी आहे. विधानसभा जवळजवळ संपायच्या, म्हणजे जे सभागृह आहे अस्तित्वात ते 2 महिन्यांनी भंग होईल, त्याआधी तरी निर्णय लागावा एवढीच आमची अपेक्षा आहे.
प्रकाश आंबेडकर म्हणतात शिंदेची शिवसेना खरी आहे, स्ट्राईक रेट त्यांचा वाढलेला आहे.
असं आहे की आम्ही जर असं म्हणालो की रामदास आठवले यांचाच पक्ष, डॉक्टर आंबेडकरांचा पक्ष खरा आहे, तर त्यांच्या मनाला किती यातना होतील. आम्हाला काही यातना होत नाही, अशा प्रकारची वक्तव्य येत असतात. पण आम्ही असं म्हणतो की प्रकाश आंबेडकर हेच डॉक्टर आंबेडकरांचे वारसदार आहेत.
त्यांनी तो वैचारिक वारसा पुढे चालवायला हवा. जर एकनाथ शिंदे यांचाच पक्ष खरा असं आंबेडकरांना वाटत असेल तर त्यांना कायद्याचा अभ्यास करावा लागेल. त्यांना कायदा आणि लोकभावना याचा अभ्यास करावा लागेल. आणि रामदास आठवले यांचा पक्षसुद्धा तसा ताकदीचा आहे. अनेक पक्ष आहेत असे निर्माण होतात पावसाळ्यांच्या छत्राप्रमाणे, कोणीतरी त्याला पाणी घालतं तात्पुरत्या स्वरूपात आणि ते नष्ट होतात.
महाराष्ट्र राज्यामध्ये इतक्या सगळ्या गोष्टी मुबलक प्रमाणामध्ये आहेत की कुठल्याही जातीला आरक्षणाची गरज नाही असं मनसे अध्यक्ष राज ठाकरे.
ठीक आहे, त्याच्यावर तुम्ही त्यांचं मत घ्या.
सर,
महाराष्ट्र हा कधी काळी अत्यंत सुजलाम सुफलाम, अगदी सुखी आणि आनंदी होता. मुंबईसारखं राज्य, महाराष्ट्रात औद्योगिक प्रगती भरभराट सुरू होती. पण गेल्या 10 वर्षामध्ये मुंबई आणि महाराष्ट्रातून नोकऱ्यांचं प्रमाण कमी झालेलं आहे आणि त्याला कारण मोदी शहांची धोरणं आणि फडणवीसांचं विषारी राजकारण.
सर, काल देवेंद्र फडणवीस म्हणाले की झूठ बोले कौवा काटे.
त्यांचं बघितलं का शरीर किती कावळ्याने टोचून टोचून रक्तबंबाळ झालेलं आहे. पहा तुम्ही त्यांच्याकडे, ते मलमपट्टी केली आहे त्यांनी. झोटं बोलले कौवा काटे, त्या कावळ्यांनी त्यांच्यावर किती वेळा हल्ले केले आहेत खोटं बोलल्याबद्दल रेटून, ते रक्तबंबाळ झालेले आहेत. चला, thank you very much. बोलिए.
uddhav thackeray आज दिल्ली आ रहे हैं तो उनकी मीटिंग होगी इंडिया ब्लॉक के लीडर से?
जी हाँ, शिवसेना के पार्टी चीफ uddhav thackeray जी 3 दिन के दौरे पर दिल्ली में आ रहे हैं और ज़रूर उनका ये राजनीतिक दौरा है, पॉलिटिकल टूर है और इंडिया ब्लॉक के सभी नेताओं से उनकी मुलाकात होगी, जिसमें राहुल गांधी जी है, सोनिया जी है, congress प्रेसिडेंट खड़गे जी है.